नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहोत पंढरीनाथ घाटे या शेतकरी मित्रांच्या शेतावर. त्यांनी सुरुवातीपासून एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. या प्लॉटमध्ये हा साडेचार महिन्याचा जवळपास प्लॉट आहे. दीड एकर त्यांचा साध्या हळदीचा प्लॉट आहे आणि काळी हळद जो आहे तो दीड एकर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता त्याचा कंद जो आहे तो कशा पद्धतीने वाढलेला आहे आणि त्याचा पानाची साईज ही तुम्ही पाहू शकता.
बुंदा.
त्याचबरोबर त्याच्यानंतर त्याची हाईट जी आहे ही केमिकलचा शेजारचा प्लॉट आहे त्याच्या तुलनेने खूप चांगल्या पद्धतीने आली. सुरुवातीला त्यांना वाढ दिसत नव्हती, परंतु आत्ताच्या कंडिशनला त्यांना हा प्लॉट पंचक्रोशीमध्ये सर्वात टॉप लेवलला जो आहे तो दिसतोय. ह्या प्लॉटमध्ये आता संध्याकाळच्या वेळेस जरी आलो आपण तरी अतिशय सुगंधित वास जे आहे त्या हळदीचा येतोय. ही सुंदर हळद पिकवण्यासाठी त्यांनी टोटल ह्या प्लॉटला तीन बेसल डोस जे आहे ते दिलेले आहे. मे महिन्यापासून या प्लॉटमध्ये पाऊस चालू आहे, तरी पण ह्या शेतामध्ये कुठेच पाणी वगैरे साचलेलं नाही आहे आणि चिखल सुद्धा नाही आहे. आज सकाळी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस चालू होता, तरी पण ह्या शेतीमध्ये जे आहे माती अतिशय भुसभुशीत आहे. आपण पाहू शकतो अशा पद्धतीची माती जी आहे ती आहे आणि माझ्या हाताला काहीच लागलेलं नाही एवढा पाऊस चालू असून. हे बघा, हे बघा ही माती आणि याचा हा तुम्ही कंद पाहू शकता, हा किती बुंदा जो आहे हा किती मजबूत जो आहे तो तयार झालेला आहे, एकदम जाड जाड आहे.
बुंदा. सर एक महत्वाचं पहा, इथे तण आहे बघा.
हो, तण आहे,
हे बघा बांधावर काय आहे सगळं तण आहे आणि वावरामध्ये मागं
काहीच तण नाही, पूर्ण शेती जी आहे त्यांची तणमुक्त जी आहे ती झालेली आहे.
बरोबर आहे.